नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे साडेसात आणि मी बनवते ईशूचा टिफिन. तर तिला मी आज देते टिफिनला ते म्हणजे पनीरची भाजी आणि पोळ्या. तर तिचा टिफिन झाला की मग मी आमचा स्वयंपाक करते आणि आम्हाला पण आज वांग्याची भाजी आणि पोळ्या बनवायच्या होत्या. तिचा टिफिन पण रेडी झाला होता. तिला पनीरची भाजी पोळी दिली, म्हणजे ते रेडी करून ठेवलं. त्यांचं असं रूल आहे की सोमवार ते शुक्रवारपर्यंत भाजी पोळीच द्यावी लागते आणि शनिवारी काही देऊ शकतो आपण, म्हणजे जसं की खमण, इडली, डोसे, जो इशूचे जे फेवरेट आहे ना ते फक्त शनिवारी, असं मध्ये नाही. आणि एका दिवशी आपण जर सांगितलं की आज द्यायचं आहे भाजी पोळी करायचा कंटाळा येतो आहे, तर अजिबात चालत नाही. ते लगेच ग्रुपला फोटो पाठवता आणि मॅ नाव घेऊन सांगता की उद्यापासून असा टिफिन पाठवू नका आणि म्हणजे मुलांना पण ते पनिश करता, म्हणून भाजी पोळी द्यावी लागते. म्हणजे मी तरी अजून तसं केलेलं नाही आहे, पण बाकीचे जे ग्रुपला येतात ना तेव्हा बघते मी. तर इकडे ईशू रेडी होत होती आणि रेडी होता होता ती एवढ्या गप्पा करत होती विचारूच नका. आणि तिची बस थोडी आता लेट येते, म्हणजे पावणे नऊला. आधी कशी आधी आठला यायची ना, तर मी तिला सातला उठून द्यायची. तर आता तिची बस येते पावणे नऊला, म्हणून मग मी तिला थोडंसं लेट उठवते, तिची पण झोप पूर्ण होऊन जाते. आणि परत तिच्या आता पोण्या, त्यांच्या स्कूलमध्ये दोन पोण्याच टाकाव्या लागतात. ती इशूचे थोडेसे लांब पण केस आहेत म्हणून दोन पोण्या. ज्यांचे शॉर्ट केस राहिले त्यांना बेल्ट, व्हाईट बेल्ट वगैरे लावून द्यायचा. आणि इशूला मी जेव्हा रेडी करते ते एवढ्या गप्पा करत होती विचारूच नका, कारण ती स्कूलमधून साडेतीनला येते, त्यानंतर ती थोडीशी रेवाला वेळ देते, नंतर थोडीशी बाहेर जाते सायकल फिरवण्यासाठी, मग होमवर्क वगैरे करते. म्हणजे रात्री ती माझ्यासोबत गप्पा करायला भेटतच नाही ना, आणि म्हणून मग ती सकाळी जेव्हा तिची मी तयारी करते आणि तेव्हा तिला जे सांगायचं राहतं, म्हणजे स्कूलमध्ये मम्मा असं झालं, स्कूलमध्ये मम्मा तसं झालं, ते सगळं ती मी तिची तयारी करते आणि तेव्हा सांगते मला. आणि ती पूर्ण रेडी झाली होती. त्यानंतर मी तिला दिलं बदाम खायला, कारण मी जर माझ्या हाताने तिला दिला नाही तर ती खाणार पण नाही. मग तिला मी चहा टोस्ट वगैरे दिला. आणि दीदी स्कूल जाते तर मॅडम पण उठल्या, तर ती लवकर झोपते, साडेपाचला उठली तर सात साडेसातपर्यंत ती झोपते. आणि ईशू स्कूल जात नाही तेवढ्यात ती उठते पण. तर आता तिची झोप झाली होती आणि झोपेतून ती आता उठली होती. आणि ईशूच्या पण बसचा वेळ झाला होता, हॉर्न आला की मग ईशू पण गेली स्कूलला. आणि दीदी जाते तर ती बघा कशी बघते. <laughs> माझं पण आवरून झालेलं होतं, मी थोडंसं तिच्यासोबत मस्ती केली आणि ती जेव्हा झोपेतून उठते तेव्हा एकदम फ्रेश मूडमध्ये राहते, म्हणून तिच्यासोबत थोडीशी मस्ती केली मी, जेवण थोड्याशा गप्पा वगैरे केल्या. आणि ईशू आता ती तिकडनं पावणे चारला जाईल. आणि आज झालं असं की लाईट गेली, म्हणजे आज दहा वाजता लाईट गेली तर संध्याकाळीच आली आणि मला माहीत नव्हतं की लाईट जाणार आहे असं, म्हणून मी मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हती झालेली माझ्या, आणि म्हणजे मला माहीत नव्हतं म्हणून मी चार्जिंग पण करून ठेवलेली नव्हती. डायरेक्ट संध्याकाळी सकाळी दहा अकरा वाजता लाईट गेली, डायरेक्ट संध्याकाळी सातलाच लाईट आली. तर जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. आज स्वयंपाक आहे तर फक्त मेथीची भाजी आणि भाकरीच करायच्या होत्या, कारण आम्हीच तिघं होतो, मी, आई आणि जयू. तर कसा वाटला हा ब्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.